आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि आज आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. श्रावणी सोमवारला उपवास करण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. जर कोणी व्यक्ती श्रावणी सोमवारचे व्रत मनापासून करत असेल तर शंभू शंकरांची कृपा त्या व्यक्तीवर होते. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, संकट जे आहेत तर शंकराच्या कृपेने दूर होतात. त्यामुळे बघा, श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे, कारण श्रावणी सोमवार दिवशी शिवतत्व हे कित्येक पटीने जागृत असते. त्यामुळेच श्रावणी सोमवारी उपवास केला जातो, शिवपूजन केलं जातं. आणि बघा, आज आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी अवश्य गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तुम्हाला या श्रावण सोमवारी ही वस्तू खायला घालणं जमलं नाही तर तुम्ही ही वस्तू श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी खाऊ घालू शकता. पण बघा, नक्की तुम्ही थोडासा वेळ काढा आणि हे काम अवश्य करा. श्रावण महिन्यामध्ये जो कोणी व्यक्ती अशा प्रकारे गाईला ही वस्तू खाऊ घालतो त्याच्या आयुष्यामधले सगळे जे काही अडचणी आहेत, संकट आहेत, दारिद्र्य आहे, हे भोलेनाथांच्या कृपेने दूर होतात. त्यामुळे तुम्ही भले काहीही केलेलं नसेल या श्रावण महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामधले उपवास केलेले नसतील किंवा मग कुठल्याच प्रकारचे उपाय केलेले नसतील, तुमच्याकडून कुठलीच सेवा घडलेली नाही आहे, नक्की तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घाला, याचं तुम्हाला शुभफळ हे नक्कीच मिळणार आहे. कारण बघा, जे शंभू शंकर आहेत त्यांचं वाहन हे नंदी महाराज आहेत आणि आपण जेव्हा शिवमंदिरामध्ये जातो तेव्हा आपण नंदी महाराजांचं पहिल्यांदा दर्शन घेत असतो. म्हणजेच काय, तर भले तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टी नाही केल्या तरी चालेल, पण शिवाची उपासना करणं म्हणजेच काय, तर भूतदया दाखवणं, मुक्या प्राण्यांवर दया करणं किंवा त्यांना खाऊ घालणं, ह्यामध्येच खरी शिवभक्ती आहे हे लक्षात ठेवा. आपण जेव्हा शिवमंदिरामध्ये जातो तेव्हा पहिला नमस्कार आपला नंदी महाराजांना असतो. आपण नंदी महाराजांच्या कानामध्ये जी इच्छा तीन वेळा बोलून दाखवतो तर ती इच्छा आपली शिवापर्यंत पोहोचत असते. म्हणजेच असं म्हटलं जातं की नंदी महाराजांच्या कानामध्ये जी इच्छा आपण मनोभावे सांगतो तर ती इच्छा भगवान शिवापर्यंत पोहोचवण्याचं काम नंदी महाराज करतात. त्यामुळे बघा, भूतदयेला खूप महत्त्व आहे. शिव उपासनेमध्ये तुम्ही आधी मुक्या प्राण्यांना खाऊ घाला किंवा त्यांना कुठल्याच प्रकारची इजा करू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही अशा प्रकारे गाईला जर ही वस्तू खाऊ तर अनेक प्रकारचे शुभलाभ आपल्याला मिळतात. नोकरी लागत नाही आहे, व्यवसाय आहे पण व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा आपल्या कष्टाप्रमाणे आपल्याला मोबदला मिळत नाही आहे, सतत कामामध्ये विघ्न येत आहेत, कामं सतत अडकत आहेत, कोणतंही काम करायला गेलं की त्यामध्ये विघ्न ही ठरलेली आहे. तर बघा, नक्की तुम्ही श्रावणातल्या सोमवारी अशा प्रकारे ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. या एका उपायामुळे, या एका कामामुळे बघा तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे सकारात्मक बदल होतात आणि तुमची जी काही सेवा आहे, तुमची जी काही मनोकामना आहे ती भगवान शिवशंकरापर्यंत पोहोचते. त्यामुळे नक्कीच तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर आज आहे दुसरा श्रावण सोमवार, त्यामुळे आपल्या घरामध्ये आज शिवपूजन करायचं आहे. शिवपूजन करताना जलाभिषेक, दुग्धाभिषेक करायला विसरू नका. शंकराला जलाभिषेक हा अतिशय प्रिय आहे, कारण बघा समुद्रमंथनामध्ये जे विष बाहेर आलेलं तर ते विष प्राशन केलेलं भोलेनाथांनी आणि त्या विषाचा त्यांच्या शरीरावर परिणाम होऊ नये किंवा त्याचा खूप जास्त त्रास त्यांना होऊ नये यासाठी बघा सगळ्या देवांनी भोलेनाथांवर जलाभिषेक केलेला. त्यामुळे जो कोणी व्यक्ती अशा प्रकारे श्रावण सोमवारी शिवपिंडीवर जलाभिषेक करतो त्याच्या अनेक प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतात. त्यामुळे शिवपिंडीवर जलाभिषेक हा आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ तुम्हाला मिळालं तर नक्की तुम्ही ते शिवपूजनामध्ये वापरायचं आहे. भस्म जो आहे तो देखील महादेवांना अतिप्रिय आहे, त्यामुळे बघा भस्म हा शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचा आहे. गोकर्णीची निळी फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. या वस्तू ज्या आहेत त्या शिवाला प्रिय आहेत, ज्या भोलेनाथांना प्रिय वस्तू आहेत त्यांचा वापर आपल्याला शिवपूजनामध्ये श्रावण सोमवारी करायचा असतो. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन आपल्याला आज करून घ्यायचं आहे. अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वती माता आहे आणि आज श्रावण सोमवारी शिवपूजनाबरोबरच आपल्याला अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन करायचं आहे. आज आपल्याला अन्नपूर्णा देवीला तीळ आणि तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. शिवपिंडीवर देखील आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ते अर्पण करायचे आहेत. आज तिळाची शिवामूठ आहे, आज दुसरा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे शिवपिंडीवर तीळ हे अवश्य आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर बघा, या काही सेवा आहेत त्या आपल्याला नक्की आज करायच्या आहेत. त्याचबरोबर आज आपल्याला घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर हा जाळायचा आहे आणि कापूर जाळत असताना त्यामध्ये लवंग टाकायला विसरू नका. लक्षात घ्या, कापुराचा सुवास हा भोलेनाथांना अतिशय प्रसन्न करतो आणि त्यामुळे श्रावण सोमवारी ज्या घरामध्ये कापूर हा जाळला जातो तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाहीत, तिथे नेहमी भोलेनाथांचा आशीर्वाद राहतो. आणि मी आधीच सांगितल्याप्रमाणे श्रावण सोमवारी शिवतत्व हे जागृत असते आणि ज्या वस्तूंनी शिवाला प्रसन्न वाटते किंवा ज्या वस्तू शिवाला प्रिय आहेत त्या वस्तूंचा वापर जर आपण आज घरामध्ये आपल्या केला, शिवपूजनामध्ये केला तर बघा नक्कीच आपल्या घरावर शंकराची कृपादृष्टी राहते. त्यामुळे आज कापूर जाळायला विसरू नका, त्यामध्ये लवंग टाका. लवंग जी आहे तर ती लक्ष्मी देवीला प्रिय आहे आणि लक्ष्मी मा माता म्हणजेच साक्षात अन्नपूर्णा देवी आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच कापूर आणि जी लवंग आहे ती जाळायची आहे. यामुळे अन्नपूर्णा देवीचा देखील कृपा आशीर्वाद राहतो आणि आपल्यावर शंभो शंकरांची देखील कृपा राहते. त्यामुळे अशा प्रकारे कापूर आणि लवंग या गोष्टी तुम्ही न विसरता सकाळ संध्याकाळ घरामध्ये जाळायच्या आहेत. आता बघा, आपल्याला कशा प्रकारे ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. तर जिथे तुम्ही देवघरामध्ये शिवपूजन केलेलं आहे किंवा देवघरामध्ये जिथे तुमची शिवपिंड आहे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तिथे तुम्हाला काय करायचं आहे, वाटीमध्ये थोडेसे पांढरे तीळ ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे पांढरे तीळ ठेवून त्यावर एक गुळाचा खडा हा आपल्याला ठेवायचा आहे, त्या तिळावरच ठेवायचा आहे. आणि बघा, अशा प्रकारे नैवेद्य म्हणून तुम्हाला शंकराला आणि पार्वती देवींना हे तीळ आणि जे गूळ आहे तर तो ठेवायचा आहे. आता बघा, एकवीस आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत, जे तुम्ही तिथे ठेवलेले आहेत तीळ वाटीमध्ये त्यातलेच एकवीस तीळ घेतले तरी चालतील, मोजून हे तीळ घ्यायचे आहेत. त्यानंतर घरातील शिवलिंगावर आपल्याला ओम नमः शिवाय आणि त्याचबरोबर ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करत आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंगावर पांढरा तीळ जो आहे तर एक एक करून अर्पण करायचा आहे. आणि काही वेळ ते जे एकवीस तीळ आहे तिथेच शिवलिंगावर आपल्याला राहू द्यायचे आहेत. आता बघा, तुमची जी काही मनोकामना आहे ती शंकराला, पार्वती देवीला म्हणजेच अन्नपूर्णा देवीला तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यानंतर एक केळ जे आहे ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. तुम्हाला जेवढी पाहिजेत तेवढी केळं तुम्ही तिथे ठेवू शकता. एक डझन ठेवा, अर्धा डझन ठेवा, दोन ठेवा किंवा एक ठेवा, पाच ठेवली तरीही चालेल. तर तुम्हाला समजलं असेल काय करायचं आहे. गूळ आणि त्याचबरोबर पांढरे तीळ जे आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला तिथे भोलेनाथांना आणि पार्वती देवींना ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकवीस तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ, आणि ओम नमः शिवाय त्याचबरोबर ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ते अर्पण करायचे आहेत शिवलिंगावर. त्यानंतर केळ आपल्याला तिथे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे आणि काही वेळ हे सगळं तिथेच राहू द्यायचं. एक अर्ध्या तासाने किंवा एक दहा पंधरा मिनिटांनंतर ते एकवीस तीळ जे आहेत आपण अर्पण केलेले शिवपिंडीवर ते घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जे गूळ आणि तीळ आपण ठेवलेले त्यामध्येच ते एकवीस तीळ तुम्ही मिक्स करायचे आहेत. ते एकवीस तीळ आपल्याला कुठेच फेकून द्यायचे नाहीत. आणि केळी जी आपण नैवेद्य म्हणून ठेवलेली आहे ती घ्यायची आहेत आणि तुम्हाला गाईला ते खाऊ घालायचं आहे. गाईला खाऊ घालत असताना हरिओम हरिओम या मंत्राचा अकरा वेळा तुम्ही जप करा आणि हे खाऊ घाला. तुमची इच्छा जी काही आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे. बघा, जेव्हा तुम्ही श्रावणातल्या सोमवारी अशा प्रकारे गूळ, तीळ आणि केळ हे पदार्थ खाऊ घालता तेव्हा तुमची इच्छा साक्षात भोलेनाथांपर्यंत पोहोच होते. नंदीदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. म्हणजेच काय, तर तुमची इच्छा जी आहे तर ती भोलेनाथांपर्यंत पोहोचते आणि भोलेनाथांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमची इच्छाही पूर्ण होते. कारण बघा, गूळ आणि जे तीळ आहेत ते शंकराला अतिप्रिय आहेत आणि श्रावण सोमवारी अशा प्रकारे गूळ आणि तीळ जेव्हा आपण भोलेनाथांना अर्पण करतो तेव्हा अनेक प्रकारच्या त्रासातून आपली मुक्तता होते. त्याशिवाय बघा, भोलेनाथांना केळ हे फळ अतिप्रिय आहे. त्यामुळे अशा प्रकारे जेव्हा आपण हे फळ भोलेनाथांना अर्पण करतो श्रावण सोमवारी तेव्हा आपल्या अनेक कामांमध्ये आपल्याला यश मिळते. आणि हे आपण जर गाईला खाऊ घातलं तर आपली कुठलीच अडचण राहत नाही आणि आपल्या मनातली प्रत्येक इच्छा भोलेनाथांपर्यंत पोहोच.
आर्थिक अडचणी असतील, कर्ज असेल, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, कामं अडलेली असतील तर ती देखील मार्गी लागतात आणि याचे खूप सारे शुभ लाभ तुम्हाला भविष्यकाळामध्ये मिळतात. त्यामुळे नक्की तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घाला. आज दुसरा श्रावणी सोमवार आहे. आज नाही जमलं तर तुम्ही श्रावणामधल्या कोणत्याही सोमवारी ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.